भाजप आमदार ram kadam यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. aaditya thackeray तुम्ही महानगरपालिका विकून खाल्ली असं कदम यांनी म्हटलंय. कदमांच्या आरोपानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुद्धा आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय. माझं नाव का घेतलं आदित्य ठाकरेंनी कदम यांना असा सवाल उपस्थित केलेला आहे.
महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये. कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी.
माहितीबद्दल धन्यवाद.
आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाहीत, आम्ही दिलेत पैसे आम्ही, आणि ज्या बहिणींना मिळत नाहीत त्या बहिणींना सुद्धा आम्ही देऊ. आणि सन्माननीय aaditya thackeray साहेब, तुम्हाला तर जराही नाही, तुम्हाला तर जराही नाही, महापालिका लुटून खाल्लीत तुम्ही.
चार. ठीक आहे पंकजाताई, चला.
महा
पंकजाताई बोला,
नियम
बोला, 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 बोला. पंकजाताई बोला, बोला, मी ऐकतोय, मला ऐकू येतंय, बोला.
त्यांचं नाव घेतलंय म्हणतात ते. त्यांचं महाराष्ट्र विधानसभा.
आता आता विषय वाढवू नका, विषय वाढवू नका. ठीक आहे, निवेदन पटलावर ठेवण्यात आले. लक्षवेधी क्रमांक एक.